शब्दसंपदेचे जादूगार कवी मंगेश पाडगांवकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मराठी साहित्य विश्वातील एक अजरामर नाव म्हणजेच कवी मंगेश पाडगांवकर. त्यांच्या कविता, गीते आणि लेखनाने मराठी रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या साहित्य संपदेचा आढावा घेऊया. साहित्य क्षेत्रातील अविस्मरणीय योगदान. मंगेश पाडगांवकर यांचा जन्म 10 मार्च 1929 रोजी महाराष्ट्रातील वास्को the gamma, Goa येथे झाला. बालपणीच मराठी भाषेची गोडी लागलेल्या पाडगावकरांनी आपल्या लेखणीच्या जोरावर मराठी साहित्य समृद्ध केलं. त्यांनी सुमारे 40हून अधिक कविता संग्रह लिहिले. त्यांच्या कविता साध्या, सरळ आणि हृदयस्पर्शी असतात, ज्या वाचकांच्या मनाला सहज भावतात. संध्याकाळी वारा येतो, तुझ्या शिकवणीचा मी ऋणी आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा असंख्य कविता आजही रसिकांच्या ओठांवर आहेत. गीतलेखनाची जादू. मराठी चित्रपट आणि संगीत विश्वातही पाडगावकर यांचं योगदान मोठं आहे. हृदयनाथ मंगेशकर, सुरेश वाडकर, लता मंगेशकर यांच्यासारख्या दिग्गजांनी त्यांच्या गाण्यांना संगीत दिलंय. श्रावणात घननिळा बरसला, येतो येतो पावसाळा, बाई मी धुंद झाली ही त्यांची गाणी आजही लोकप्रिय आहेत. त्यांच्या उल्लेखनीय साहित्यकृती: सलाम, सामाजिक जाणीवा व्यक्त करणारा काव्यसंग्रह. जिप्सी, प्रेमकवितांचा अप्रतिम संग्रह. आकाशाशी जडले नाते, जीवन दर्शन घडवणारा काव्यसंग्रह. एक पाऊल पुढे, वैचारिक लेखन. पुरस्कार आणि सन्मान: पद्मश्री 2008, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कारासाठी नामांकन. पाडगावकरांच्या ओळींची जादू. कधी कधी मन होते वेडे, हसता हसता होते खंतवे, गुपित मनीचे सांगू कुणा मी, हात तुझा अन मिठी मोकळी. त्यांचे साहित्य आपल्यासाठी प्रेरणादायीच. मंगेश पाडगावकर यांनी प्रेम, निसर्ग, समाज आणि जीवनाच्या विविध छटांवर लेखन केले. त्यांची कविता काळानुसार बदलत असली तरी आजही तेवढीच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी वाटते. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांची कविता वाचून आणि शेअर करून त्यांना अभिवादन करूया. कवी मंगेश पाडगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणालात? या ओळी चिल्लर वाटतात आणि काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे आणि फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं आणि उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. कारण लव हे त्याचं दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं.